की हा आमचा मराठा बांधव त्या ठिकाणी होता, त्यांनी पाहिलं तो हाके दारू पित होते. आताची घटना अशी आहे की हा आमचा मराठा बांधव त्या ठिकाणी होता, त्यांनी पाहिलं तो हाके दारू पित होते. ह्यांनी आमच्या मराठा बांधवांना आम्हाला फोन करून तिथं बोलून घेतलं. त्यावेळेस तिथून ते निघून गेले होते. ते आम्हाला खाली रस्त्यामध्ये सापडले. म्हणजे आम्ही त्यांना थांबवलं की हाके साहेब थांबा जरा 2 मिनिटं चर्चा करतात. त्यांनी गाडीहून उतरल्या उतरल्या आम्हाला शिवीगाळ केली.
आम्ही फक्त गाव विचारायला गेलो होतो.
आम्ही त्यांना फक्त 2 प्रश्न विचारणार होतो की तुम्ही छत्रपती संभाजी राजांबद्दल तिकडे विशालगडावरती त्यांनी अर्वाच्य भाषेत बोलले, ते आम्ही बोलू पण शकत नाही, तुम्ही असं काय विचारलं आणि तुम्ही जरांगे पाटलांवरती आरोप करता, चपटी वगैरे असले घाणेरडे आरोप करता आणि तुम्ही आता स्वतः इथं काय करताय, एवढंच आम्ही त्यांना विचारत होतो. तर त्यांचे इतर ओबीसी बांधव आले आणि त्या बांधवांनी आमच्या इथलं आम्ही जे 4-5 जण होतो त्यांना अशी धमकी दिली की तुम्हाला आम्ही 2 महिन्याच्या आत खल्लास करू.
त्यांनी माणसं बोलून घेतली.
अहो, पोलिसांसमोर फावड्याचा दांडका घेऊन अंगावर आलेत ते.
आणि आताही पोलीस स्टेशनच्या आतमध्ये सुद्धा त्यांचे जे 2-3 बांधव आहेत तेही आम्हाला तिथे पण धमकी देत आहेत.
साहेब दारू पिलेत आणि एका समाजाचं नेतृत्व करतायत.
खाली करो हे एनकट, खाली घे एनकट वाला.
पायगुडे, समीर पायगुडे. तर हाके साहेब एका समाजाचं नेतृत्व करतायत आणि दारू पिऊन ते असं समाजाला नेतृत्व करतायत आणि ते आमच्या महाराजांबद्दल अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी टीका केलेली आहे.
हा, खाली घे ना नीट.
आमच्या जरांगे पाटलांवरती
काय घटनाक्रम झाला? तुम्ही घटनास्थळी होता, काय काय झालं नेमकं?
ह्यांनी आमच्या मराठा बांधवांना आम्हाला फोन करून तिथं बोलून घेतलं. त्यावेळेस तिथून ते निघून गेले होते. ते आम्हाला खाली रस्त्यामध्ये सापडले म्हणजे आम्ही त्यांना थांबवलं की हाके साहेब थांबा जरा 2 मिनिटं चर्चा करतात. त्यांनी गाडीहून उतरल्या उतरल्या आम्हाला शिवीगाळ केली.
आम्ही फक्त गाव विचारायला गेलो होतो.
आम्ही त्यांना फक्त 2 प्रश्न विचारणार होतो की तुम्ही छत्रपती संभाजी राजांबद्दल तिकडे विशालगडावरती त्यांनी अर्वाच्य भाषेत बोलले, ते आम्ही बोलू पण शकत नाही, तुम्ही असं काय विचारलं आणि तुम्ही जरांगे पाटलांवरती आरोप करता, चपटी वगैरे असले घाणेरडे आरोप करता आणि तुम्ही आता स्वतः इथं काय करताय, एवढंच आम्ही त्यांना विचारत होतो. तर त्यांचे इतर ओबीसी बांधव आले आणि त्या बांधवांनी आमच्या इथलं आम्ही जे 4-5 जण होतो त्यांना अशी धमकी दिली की तुम्हाला आम्ही 2 महिन्याच्या आत खल्लास करू.
त्यांनी माणसं बोलून घेतली.
अहो, पोलिसांसमोर फावड्याचा दांडका घेऊन अंगावर आलेत ते.
आणि आताही पोलीस स्टेशनच्या आतमध्ये सुद्धा त्यांचे जे 2-3 बांधव आहेत तेही आम्हाला तिथे पण धमकी देत आहेत.
साहेब दारू पिलेत आणि एका समाजाचं नेतृत्व करतायत.
खाली करो हे एनकट, खाली घे एनकट वाला.
पायगुडे, समीर पायगुडे. तर हाके साहेब एका समाजाचं नेतृत्व करतायत आणि दारू पिऊन ते असं समाजाला नेतृत्व करतायत आणि ते आमच्या महाराजांबद्दल अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी टीका केलेली आहे.
हा, खाली घे ना नीट.
आमच्या जरांगे पाटलांवरती.
काय घटनाक्रम झाला? तुम्ही घटनास्थळी होता, काय काय झालं नेमकं?